नमस्कार, शुभ सांच्या पार. बघू शकता हो, आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणलं की हिंदू सण आला आणि हिंदू सणात महिलाचा जास्त सहभाग असतो हे वटपौर्णिमेनिमित्त. तर तुम्ही बघू शकता, गल्लीमधील 4-5 महिला मिळून अशा जिथं वडाचं झाड आहे तिथं जातात. सर्वप्रथम पाणी जल अर्पण करून नंतर हळद घेऊन थोडी वडाला लावतात आणि नंतर मग कुंकू लावल्यावर कापसाचं जे वस्त्र आहे ते वस्त्र लावून नंतर आपला जे मालक आहे ते सात जन्मी आपल्याला हेच मालक भेटावं म्हणून वेडे मारतात. तुम्ही बघू शकता रिलीचे नव्या. आणि मग नंतर प्रत्येक वेड्याला शेंगदाणे किंवा चॉकलेट हे ध्यानात राहावं म्हणून त्या कुंड्यामध्ये टाकतात. आणि वेडे मारणं झाल्यास नंतर आरती आणि अगरबत्ती लावून नंतर महाराज आरती म्हणतात. आणि आरती झाल्याच्या नंतर नारळ वगैरे फोडून वडास निवद केलेलं पुरणाचं घरी निवद आणि प्रसाद दाखवून नंतर महिला वेकी साईडला बसून एकूण एकीला कुंकू वगैरे लावतात. आणि मग संघ नेलेलं फीस आणि गहू ते गव्हानं एकूण एकाच्या वटी वगैरे भरतात. पूर्वीपासून परंपरेनुसार आलेला हे वटपौर्णिमा सण आहे आणि महिला वर्गासाठी खूप आनंदाचा क्षण असतो हे आजचा दिवस. आणि मग गल्लीतील महिला मिळून मिसळून संघ जाऊन वडाची पूजा करून नंतर एकूण एकीची वटी वगैरे भरून आपापल्या घरी येतात. तर बघू शकता, वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि महिला वर्गासाठी खूप असा महत्त्वाचा हे आजचा सण आहे, तुम्ही बघू शकता.